नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, K S academy YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणते एक गोड्या पाण्याचे सरोवर आहे? खालीलपैकी कोणते एक गोड्या पाण्याचे सरोवर आहे? तर ऑप्शन क्रमांक चार दाल सरोवर हे गोड्या पाण्याचे सरोवर आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, दूषित पाण्यात चालल्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होण्याचा संभव असतो? दूषित पाण्यात चालल्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होण्याचा संभव असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन लेप्टोस्पायरोसिस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये कितवी कृषी गणना होणार आहे? ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये कितवी कृषी गणना होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अकरावी गणना होणार आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, दर किती वर्षांनी भारतात कृषी गणना केली जाते? दर किती वर्षांनी भारतात कृषी गणना केली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पाच वर्षांनी केली जाते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन चौदा सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, श्रीलंकेचे पंधरावे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? श्रीलंकेचे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार दिनेश गुणवर्धने हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, नेयशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? नेयशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन तृतीया ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रातील व्यक्ती कोण आहेत? भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रातील व्यक्ती कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन महर्षी धोंडो केशव कर्वे हे आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, आग्रा या शहराची स्थापना कोणी केली? आग्रा या शहराची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन आग्रा या शहराची स्थापना ही सिकंदर लोधी यांनी केली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी राष्ट्रीय स्वयंसेवी रक्तदान दिवस कधी साजरा करतात? खालीलपैकी राष्ट्रीय स्वयंसेवी रक्तदान दिवस कधी साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक एक एक ऑक्टोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, चिल्का सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? चिल्का सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन ओडिसा या राज्यामध्ये चिल्का सरोवर आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, खालीलपैकी कोणत्या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो? खालीलपैकी कोणत्या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे बँगलोर या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, मृत्युंजय हा प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार शिवाजी सावंत हे मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहे? ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन ययाती या कादंबरीचे लेखक हे वी स खांडेकर हे आपले अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे? फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे? तर ऑप्शन क्रमांक एक अण्णाभाऊ साठे यांची फकीरा ही गाजलेली कादंबरी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन विश्वास महिपती पाटील हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, शंकरराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली आहे? शंकरराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली? तर ऑप्शन क्रमांक एक गावाचा टिनोपाल गुरुजी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, गोलपिठा या कादंबरीचे लेखक डॅश डॅश आहेत. गोलपिठा या कादंबरीचे लेखक डॅश डॅश आहेत. तर ऑप्शन क्रमांक एक नामदेव ढसाळ हे गोलपिठा या कादंबरीचे लेखक आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, व्यंकटेश माडगुळकरांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? व्यंकटेश माडगुळकरांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बनगरवाडी ही व्यंकटेश माडगुळकरांची कादंबरी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन भालचंद्र नेमाडे हे कोसला या कादंबरीचे लेखक आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी कोणती आहे? मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन यमुना पर्यटन ही मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, गौरी देशपांडे यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? गौरी देशपांडे यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक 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 पान गळावया एक एक पान गळावया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, युगंधरा या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? युगंधरा या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार सुमती क्षेत्रमाडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, शेकोटी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? शेकोटी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक शेकोटी या कादंबरीचे लेखक हे डॉक्टर यशवंत पाटणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, आप्पासाहेब यशवंत खोत यांनी कोणती कादंबरी लिहिली आहे? आप्पासाहेब यशवंत खोत यांनी कोणती कादंबरी लिहिली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार गावपांढर हे आप्पासाहेब यशवंत खोत यांनी लिहिलेली कादंबरी आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक कोण आहेत? स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक राजेंद्र मोलोसे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, वि व शिरवाडकर यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? वि व शिरवाडकर यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक कल्पनेच्या तीरावर ही वि व शिरवाडकर यांची कादंबरी आहे, ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, पाकिस्तानमध्ये पहिली महिला हिंदू पोलीस उपअधीक्षक कोण बनले आहे? पाकिस्तानमध्ये पहिली महिला हिंदू पोलीस उपअधीक्षक कोण बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मनीषा रोपेटा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक एक नारायण लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, मानवी मेंदूतील सर्वात मोठा भाग कोणता आहे? मानवी मेंदूतील सर्वात मोठा भाग कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन प्रमस्तिष्क हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, महाराष्ट्राच्या अविनाश साबळे हे राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत कोणते पदक पटकावले? महाराष्ट्राच्या अविनाश साबळेने राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत कोणते पदक पटकावले? तर ऑप्शन क्रमांक एक रौप्य पदक हे पटकावले, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, अविनाश साबळे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा रहिवासी आहे? अविनाश साबळे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा रहिवासी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बीड या जिल्ह्याचा अविनाश साबळे हा रहिवासी आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले? ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक दोन जेम्स प्रिन्सेप हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य कधी स्वीकारले? भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य कधी स्वीकारले? तर ऑप्शन क्रमांक एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी भारत सरकारने सत्यमेव जयते बोधवाक्य स्वीकारले, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, सिगरेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या खालीलपैकी कोणत्या अवयवास कॅन्सर होतो? सिगरेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या खालीलपैकी कोणत्या अवयवास कॅन्सर होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन फुफ्फुस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, कोणता हा घटक सेल्युलोजचा बनलेला आहे?
खालीलपैकी कोणता हा घटक सेल्युलोजचा बनलेला असतो? तर ऑप्शन क्रमांक एक पेशी भित्तिका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह नाहीत? कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह नाहीत? तर ऑप्शन क्रमांक एक बुध व शुक्र या दोन ग्रहांना उपग्रह नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, मुंबई येथे अठराशे सदुसष्टमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? मुंबई येथे अठराशे सदुसष्टमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर आत्माराम पांडुरंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन आर्य समाजाची स्थापना ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात साकारण्यात येणार आहे? महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात साकारण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन नागपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, पहिली पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात भरली होती? पहिली पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात भरली होती? तर ऑप्शन क्रमांक एक रोम या शहरामध्ये भरली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, भारताने कोणत्या वर्षी सर्वप्रथम पॅरा ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला? भारताने कोणत्या वर्षी सर्वप्रथम पॅरा ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अडुसष्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र कोणत्या राज्यात आहे? भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तेलंगणा राज्यामध्ये भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, खालीलपैकी युरोपियन युनियनचे मुख्यालय कुठे आहे? खालीलपैकी युरोपियन युनियनचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बेल्जियम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, सर्वाधिक बालक लिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या केंद्रशासित प्रदेशात आहे? सर्वाधिक बालक लिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या केंद्रशासित प्रदेशात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अंदमान निकोबार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, तानिया सचदेव ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तानिया सचदेव ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बुद्धिबळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार नरेंद्र चपळगावकर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली डॅश डॅश झालेल्या ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते. राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली डॅश डॅश येथे झालेल्या ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते. तर ऑप्शन क्रमांक एक हुबळी या येथे झालेल्या ब्रह्मनेतर परिषदेचे अध्यक्ष होते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, नैसर्गिक साधन सामग्रीत खालीलपैकी कोणत्या साधनांचा समावेश होत नाही? नैसर्गिक साधन सामग्रीत खालीलपैकी कोणत्या साधनांचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक चार लोकसंख्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, महाराष्ट्रात कोणत्या खडकात कोळशाची निर्मिती झाली आहे? महाराष्ट्रात कोणत्या खडकात कोळशाची निर्मिती झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन गोंडवान श्रेणी या खडकामध्ये कोळशाची निर्मिती झाली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय जनता पक्षाचे विधानसभा अध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून कोणाच्या नावाची घोषणा केली आहे? भारतीय जनता पक्षाचे विधानसभा अध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून कोणाच्या नावाची घोषणा केली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार राहुल नर्वेकर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, जमखंडी संस्थानातील उठावाचे नेतृत्व कोणी केले? जमखंडी संस्थानातील उठावाचे नेतृत्व कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक तीन अप्पासाहेब पटवर्धन यांनी जम संस्थानातील उठावाचे नेतृत्व केले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी सी बी आयची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? खालीलपैकी सी बी आयची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सी बी आयची स्थापना करण्यात आली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, जगातील सर्वाधिक प्रदूषित राजधानी कोणती? जगातील सर्वाधिक प्रदूषित राजधानी कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन नवी दिल्ली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, देशातील पहिली पेपरलेस विधानसभा कोणती? देशातील पहिली पेपरलेस विधानसभा कोणती? तर ऑप्शन क्रमांक तीन नागालँड ही पेपरलेस विधानसभा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, खनिज परात कोरडा वरील शब्दगट हा कोणत्या भाषेतील आहे? खनिज परात कोरडा वरील शब्द गट हा कोणत्या भाषेतील आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पोर्तुगीज भाषेतील आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, शकून मान गुण रोगी या शब्दाचे विरुद्धार्थी अर्थ बनवताना कोणत्या भाषेतील उपसर्ग लागतो? शकून मान गुण रोगी या शब्दाचे विरुद्धार्थी अर्थ बनवताना कोणत्या भाषेतील उपसर्ग लागतात? तर ऑप्शन क्रमांक दोन संस्कृत भाषेतील उपसर्ग लागतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, राम नसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ द्या. राम नसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ द्या. तर ऑप्शन क्रमांक तीन अर्थ नसणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, तिने भिकाऱ्याला पैसे दिले या वाक्यातील क्रियापद ओळखा. तिने भिकाऱ्याला पैसे दिले या वाक्यातील क्रियापद ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन दिले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे कितवे मुख्यमंत्री होते? उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे कितवे मुख्यमंत्री होते? तर ऑप्शन क्रमांक तीन तिसरे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, उद्धव ठाकरे हे व्यक्ती म्हणून महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री होते? उद्धव ठाकरे हे व्यक्ती म्हणून महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री होते? तर ऑप्शन क्रमांक एक एकोणीसवे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, लोकायुक्त आणि उपलोकायुक्त कायदा करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? लोकायुक्त आणि उपलोकायुक्त कायदा करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, सर्वोत्कृष्ट चित्ररथ पुरस्कार दोन हजार बावीस खालीलपैकी कोणत्या राज्याला मिळाला आहे? सर्वोत्कृष्ट चित्ररथ पुरस्कार दोन हजार बावीस खालीलपैकी कोणत्या राज्याला मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार उत्तर प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, पहिल्या भारतीय स्वतंत्र युद्धात अतिशूरपणे दीर्घकाल कोण लढले? पहिल्या भारतीय स्वातंत्र्य युद्धात अतिशूरपणे दीर्घकाल कोण लढले? तर ऑप्शन क्रमांक एक तात्या टोपे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, माळ चिखल कचरा हे शब्द कोणत्या प्रकारातील आहे? माळ चिखल कचरा हे शब्द कोणत्या प्रकारातील आहे? तर ऑप्शन क्रमांक चार देशी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, जमीन जंगल कमर दोस्त हे शब्द कोणत्या प्रकारातील आहे? जमीन जंगल कमर दोस्त हे शब्द कोणत्या प्रकारातील आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन फारसी प्रकारातील आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, ईडीचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? ईडीचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक दिल्ली येथे ईडीचे मुख्यालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, पंकज या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? पंकज या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन चिखलात जन्मलेला हे आपले आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, डॅश डॅश या जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगाच्या रांगांना तोरणामाळाचे पठार असे म्हणतात. डॅश डॅश या जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगांच्या रांगांना तोरणामाळाचे पठार असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक तीन नंदुरबार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, खालीलपैकी मांजर सुंभा घाट कुठून कुठे जातो? खालीलपैकी मांजर सुंभा घाट कुठून कुठे जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन बीड अहमदनगर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, मान्सून पाऊस खालीलपैकी कोणत्या देशात पडत नाही? मान्सून पाऊस खालीलपैकी कोणत्या देशात पडत नाही? तर ऑप्शन क्रमांक एक इराणमध्ये मान्सून पाऊस पडत नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, खालीलपैकी नागपूर हे शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? खालीलपैकी नागपूर हे शहर कोणत्या नदीवर वसले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक नाग नदीवर वसलेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे ब्याण्णव साली राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, कोणत्या नदीला आसामचे अश्रू असे म्हणतात?
कोणत्या नदीला आसामचे अश्रू असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन ब्रह्मपुत्रा या नदीला आसामचे दुःखाश्रू असे म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत भारतामध्ये पहिल्यांदा कोणी मांडला? पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत भारतामध्ये पहिल्यांदा कोणी मांडला? तर ऑप्शन क्रमांक चार आर्यभट यांनी मांडला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, महाराष्ट्राचे महसुली वर्ष खालीलपैकी कोणत्या दिवशी सुरू होते? महाराष्ट्राचे महसुली वर्ष खालीलपैकी कोणत्या दिवशी सुरू होते? तर ऑप्शन क्रमांक चार एक ऑगस्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोठे स्थापन करण्यात आले? भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोठे स्थापन करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक आंध्र प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन साजरा केला जातो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, खालीलपैकी भारतात साम्यवादी पक्षाची स्थापना कधी झाली? खालीलपैकी भारतात साम्यवादी पक्षाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे पंचवीस मध्ये साम्यवाद पक्षाची स्थापना झाली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, कोकण रेल्वे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? कोकण रेल्वे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये कोकण रेल्वे सुरू करण्यात आली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, डावपेच हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेपासून तयार झाला आहे? डावपेच हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतून तयार झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक फारसी भाषेतून डावपेच हा शब्द तयार झालेला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, खालीलपैकी पूर्ण अभ्यस्त शब्द ओळखा. खालीलपैकी पूर्ण अभ्यस्त शब्द ओळखा. तर ऑप्शन क्रमांक तीन घर घर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका ही डॅश डॅश आहे. भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका ही डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन राज्यघटनेचा आत्मा ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भारतीय राज्यघटनेतील आठवी परिशिष्ट खालीलपैकी कोणत्या बाबींशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील आठवी परिशिष्ट खालीलपैकी कोणत्या बाबींशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन भाषा ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, खालीलपैकी भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आली? खालीलपैकी भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आली? तर ऑप्शन क्रमांक चार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, भारतीय राज्यघटना केव्हा मंजूर करण्यात आली? भारतीय राज्यघटना केव्हा मंजूर करण्यात आली? अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो. सिंधुदुर्ग पोलीस भरती दोन हजार सोळा व मुंबई पोलीस भरती दोन हजार अठरामध्ये पडलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारतीय राज्यघटना मंजूर करण्यात आली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीसवा, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये भारत घटना समिती घटना समितीचे पहिले अधिवेशन झाले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, भले सन्मार्ग सोडून न जाती यातील भले या योग्य पर्याय सांगा. भले सन्मार्ग सोडून न जाती यातील भले यासाठी योग्य पर्याय सांगा. तर ऑप्शन क्रमांक दोन विशेषण साधित नाम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, दोन व्यंजने एकत्र येतात तेव्हा त्यास काय म्हणतात? दोन व्यंजने एकत्र येतात तेव्हा त्यास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन संयुक्त व्यंजन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, अग्निशामक साधनांमध्ये कोणता वायू वापरतात? अग्निशामक साधनांमध्ये कोणता वायू वापरतात? तर ऑप्शन क्रमांक दोन कार्बन डायऑक्साईड हा अग्निशामक साधनांमध्ये वापरला जाणारा वायू होय. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, विषुववृत्ताला दोन वेळा छेदून जाणारी नदी कोणती आहे? विषुववृत्ताला दोन वेळा छेदून जाणारी नदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक ॲमेझॉन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, शांती पठार डॅश या देशात आहे. शांती पठार डॅश या देशात आहे. तर ऑप्शन क्रमांक एक म्यानमार या देशात शांती पठार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, जहाजाची तळ भाग तयार करणारा देश खालीलपैकी कोणता? जहाजाची तळ भाग तयार करणारा देश खालीलपैकी कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक जपान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, माणूस आणि झाड हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? माणूस आणि झाड हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक दोन निळू दामले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? तर कोसी या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, भारतीय जंगल सर्वेक्षण कार्यालय कुठे आहे? भारतीय जंगल सर्वेक्षण कार्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक देहरादून येथे भारतीय जंगल सर्वेक्षण कार्यालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन झारखंड हे राज्य भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य होय. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला?
माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? तर ऑप्शन क्रमांक दोन दोन हजार पाचमध्ये माहिती अधिकार कायदा अस्तित्वात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, अजिंठा वेरूळच्या लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अजिंठा वेरूळच्या लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नागपूर. लोहमार्ग पोलीस दोन हजार अठरामध्ये पडलेला प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन औरंगाबाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? नागपूर. लोहमार्ग पोलीस दोन हजार अठरा मधील प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन चित्रपट हे आपले करेक्ट आन्सर होईल.